असं म्हणतात की जर तुम्हाला काही बदलायचं असेल तर प्रथम ते मोजलं पाहिजे. म्हणजेच एखादी गोष्ट सिद्ध करण्यासाठी तिचं मोजमाप होणं महत्त्वाचं असतं. 2030 पर्यंत जीडीपीच्या बाबतीत जगातली तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था भारताची असेल अशी बरीच चर्चा सध्या सुरू आहे. त्यामुळे इंडिया टुडेने एक अत्यंत महत्त्वाचं सर्वेक्षण केलंय, ज्यातून देशातली आणि देशात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या महाराष्ट्रातली एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. देशाच्या विकासाचं मोजमाप करण्यासाठी जीडीबी म्हणजेच ग्रॉस डोमेस्टिक बिहेवियर रिपोर्ट सादर करण्यात आलाय. या जीडीबी रिपोर्टला देशाच्या जीडीपीशी जोडणारी एक नाळ म्हणता येईल. राज्यातल्या नागरी वर्तन, सार्वजनिक सुरक्षा, लिंगभाव आणि डायव्हर्सिटी म्हणजेच विविधता किंवा भेदभाव या चार अँगल्सने 21 राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशाचा अभ्यास या सर्वेक्षणातून करण्यात आलाय. महाराष्ट्राबद्दल या रिपोर्टमध्ये जे काही सांगण्यात आलंय ते बघून तुम्हालाही आश्चर्य वाटेल. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. सर्वात आधी पाहूयात देशातल्या 21 राज्यांमध्ये महाराष्ट्रातलं Civic Behaviour म्हणजे नागरिक वर्तन कसं आहे. नागरी वर्तनात महाराष्ट्राचा कितवा क्रमांक लागतो? तर 30 वेगवेगळ्या प्रश्नांच्या आधारे केल्या गेलेल्या ह्या सर्वेक्षणानुसार महाराष्ट्राचा 7वा क्रमांक लागतो. तर नागरिकांची सर्वात चांगली वागणूक असणाऱ्या राज्यांमध्ये तामिळनाडूचा पहिला आणि सर्वात शेवटचा म्हणजे 22वा क्रमांक पंजाब राज्याचा लागतो. म्हणजे नागरिकांना चांगली वागणूक न देणाऱ्या राज्यांमध्ये पंजाब सर्वात वरच्या क्रमांकावर आहे. आपल्या सभोवतालच्या सार्वजनिक मालमत्ता म्हणजेच बस, ट्रेन यांचा आदर करण्यापासून ते संकटाच्या वेळी जसं की अपघातात, दुष्काळात मदतीचा हात पुढे करण्यापर्यंत व्यक्ती ज्या पद्धतीने वागतात त्यातून सामाजिक विकास ठरत असतो. समाजाला एकत्र धरून ठेवण्यासाठी नागरी वर्तन अत्यंत महत्त्वाचं असतं. त्यामुळे हा मुद्दा लक्षात घेऊन हा रिपोर्ट तयार करण्यात आलाय. आता पाहूयात पब्लिक सेफ्टी म्हणजे सार्वजनिक सुरक्षेमध्ये महाराष्ट्राची नेमकी काय स्थिती आहे. पब्लिक सेफ्टीमध्ये महाराष्ट्र 5व्या क्रमांकावर येतं. पहिल्या नंबरवर केरळ राज्य आहे. तर सार्वजनिक सुरक्षेची सर्वात कमी हमी असलेल्या राज्यांमध्ये उत्तर प्रदेश शेवटच्या क्रमांकावर आहे. आता हा सर्वेक्षण ज्या आधारे केला गेला आहे त्यातला तिसरा आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे जेंडर ॲटिट्यूड्स म्हणजेच लिंगभाव. लिंगभावातही महाराष्ट्र 5व्या क्रमांकावर आहे. इथेही केरळचा पहिला क्रमांक लागतो, तर उत्तर प्रदेशचा सर्वात शेवटचा म्हणजे 22वा क्रमांक लागतो. आणि जीडीबीच्या रिपोर्टनुसार Discrimination म्हणजे भेदभाव सर्वात कमी ज्या राज्यांमध्ये केला जातो त्यात सुद्धा केरळ राज्यच पहिल्या क्रमांकावर आहे. तर डायव्हर्सिटी आणि डिस्क्रिमिनेशनमध्ये महाराष्ट्र चौथ्या क्रमांकावर आहे. ह्यात सर्वात शेवटचा क्रमांक मध्य प्रदेश राज्याचा येतो. म्हणजे सर्वात जास्त Discrimination मध्य प्रदेशमध्ये केलं जातं असं या अभ्यासातून समोर आलेलं आहे. आणि ओव्हरऑल वागणुकीत महाराष्ट्राची स्थिती जर आपण पाहिली तर महाराष्ट्राचा चौथा क्रमांक लागतो, केरळचा पहिला क्रमांक, तर उत्तर प्रदेश राज्याचा 22वा क्रमांक लागतो. जागरूकता आणि वास्तविक जगाच्या वर्तनातला फरक दाखवणारा इंडिया टुडेचा हा रिपोर्ट आहे. आता ही आकडेवारी लक्षात घेताना कशा आधारे हा अभ्यास केला गेलाय हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. नागरी वर्तन तपासण्यासाठी सामुदायिक उपक्रमांमधला लोकांचा सहभाग, सार्वजनिक नियमांचं पालन कसं केलं जातंय या गोष्टींचा अभ्यास केला गेला.
सार्वजनिक सुरक्षेच्या मुद्द्यांचं सर्वेक्षण करताना कायद्याच्या अंमलबजावणीवरचा लोकांचा विश्वास, वैयक्तिक सुरक्षेवरच्या धारणा कशा आहेत ते पाहिलं गेलं. लिंग दृष्टिकोनाचा अभ्यास करताना लिंगावरून घेतली गेलेली भूमिका आणि समानतेच्या दृष्टिकोनाचा विचार केला गेला. या आधारित 7 प्रश्न तयार केले गेले होते. विविधता आणि भेदभाव या मुद्द्यावरून सर्वेक्षण करताना जात, धर्म किंवा वांशिकतेवर आधारित विभाजन यावर आधारित 5 प्रश्न तयार करण्यात आले होते. या सर्वेक्षणासाठी 22 राज्यांमधले 98 जिल्हे आणि एका केंद्रशासित प्रदेशातल्या 9188 लोकांचा प्रतिसाद घेण्यात आला. यामध्ये 50.8% पुरुष आणि 49.2% महिलांचा समावेश होता. यातले 54.4% शहरी आणि 45.6% ग्रामीण लोक होते. एकंदरीत ही आकडेवारी धक्कादायक आहे. इतक्या बेसिक गोष्टींमध्येच महाराष्ट्र राज्य म्हणून आपण का मागे आहोत याचा विचार करायला लावणारा हा रिपोर्ट आहे. तुम्हाला राज्यातल्या या आकडेवारीवरून काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.